नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. मुंबई उच्च न्यायालयाची जी काही भरती आलेली आहे, ज्यामध्ये शिपाई, लिपिक, स्टेनोग्राफर आणि ड्रायव्हरसारखी पदे आहेत, तर तिथे ShortList लागणार आहे का, नेमकं न्यायालयाचं म्हणणं आहे तरी काय, तर याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे की आता आपण फी तर भरली, फॉर्म तर भरला आहे, परीक्षेची तयारीसुद्धा करतोय, यामध्ये जर त्यांनी ShortList लावली तर आपण एक्झामला पात्र ठरू किंवा नाही ठरू. आणि अर्ज संख्या जर आपण पाहिली तर भरपूर प्रमाणात अर्ज जास्त आलेले आहेत. तर त्याच दृष्टिकोनातून न्यायालयाने अधिकृत जाहिरातीमध्ये काय सांगितलेलं आहे त्याची माहिती आपण इथे बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल, विशेषतः शिपाई पदाचा, तर त्यासाठी आपण स्पेशल टेस्ट सिरीज लॉन्च केली, जी की नवीन पॅटर्नवर आधारित असून संपूर्ण प्रश्न हे अभ्यासक्रमानुसार या ठिकाणी आपण मांडलेले आहेत. एकूण तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका मिळत आहे आणि त्याची किंमत आहे फक्त पन्नास रुपये. ओरिजिनल प्राइस शंभर रुपये आहे, पण सध्या तुम्हाला ऑफरमध्ये फक्त फिफ्टी रुपीजमध्ये या ठिकाणी टेस्ट सिरीज घेऊ शकता तुम्ही. तर जो काही नंबर दिलेला आहे त्यावर कॉल करून तुम्ही तुमच्या नावाची नोंदणी आताच करू शकता, जर तुम्ही शिपाई या पदासाठी फॉर्म भरलेला असेल तर. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ऑफिशियल नोटीस डाउनलोड केलेली आहे आणि त्यामधला स्क्रीनशॉट तुम्हाला मी दाखवतोय. यामध्ये जे काही निवड पद्धती असते आपली, म्हणजे सिलेक्शन प्रोसेस असते, तर त्या अंतर्गत त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. पहिली सूचना आहे ती म्हणजे उमेदवारास मराठी भाषा बोलता, वाचता आणि लिहिता येणे आवश्यक आहे. नंतर दुसऱ्या क्रमांकाची सूचना आहे, परीक्षेचा प्रकार, परीक्षा स्थगित करणे किंवा रद्द करणे, अंशतः त्यामध्ये बदल करणे याबाबत सर्व अधिकार प्रशासन, उच्च न्यायालय मुंबई यांनी स्वतःकडे राखून ठेवलेले आहेत. याबाबत कोणालाही कोणत्याही प्रकारचा दावा सांगता येणार नाही. म्हणजे अगोदरच त्यांनी त्यांची बाजू ही सेट करून ठेवलेली आहे. जी काही एक्झाम आहे किंवा एक्झामचा पॅटर्न राहणार आहे की एक्झाम कशा पद्धतीने घ्यायची, ते सर्वच्या सर्व अधिकार त्यांच्याकडे राहतील असं त्यांनी ऑलरेडी जाहिरातीमध्ये मेन्शन केलेलं आहे. नंतर तिसऱ्या क्रमांकाची सूचना आहे ती म्हणजे सदरू जाहिरातीमध्ये दर्शवलेल्या पदसंख्येत बदल होण्याची शक्यता आहे. कोणत्याही कारणास्तव पदे कमी किंवा जास्त झाल्यास निवड केलेल्या उमेदवारास नियुक्तीबाबत हक्क प्रस्थापित करता येणार नाही अथवा निवड प्रक्रिया रद्द झाल्यास कोणताही दावा सांगता येणार नाही. म्हणजे ज्या काही जागा आलेल्या आहेत तर त्यामध्ये सुद्धा वाढ किंवा त्या जागा कमी केल्या जाऊ शकतात. अशा स्थितीत उमेदवार हे पुन्हा त्यावर आक्षेप घेऊ शकत नाही. चौथ्या क्रमांकाचा पॉईंट आहे तो म्हणजे अर्जदार जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पात्रता व अटी शर्तीनुसार पात्र आहे असे समजून त्याला लेखी परीक्षेकरिता तात्पुरता प्रवेश देण्यात येईल. मुलाखती नियुक्तीपूर्वी उमेदवाराची जाहिरातीनुसार पात्रता तपासण्यात येईल आणि त्यावेळी उमेदवार अपात्र आढळल्यास त्याला मुलाखतीसाठी किंवा नियुक्तीसाठी अपात्र ठरवले जाईल. याची सर्वस्व जबाबदारी उमेदवाराची राहील. तर आता पहा विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही चौथ्या क्रमांकाचा पॉईंट आहे यामधून आपल्याला थोडाफार पॉझिटिव्ह थिंकिंग दिसतो. त्याचं रिझन म्हणजे काय, तर अर्जदार जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पात्रता व अटी शर्तीनुसार पात्र आहे असे समजून त्याला लेखी परीक्षेसाठी तात्पुरता प्रवेश देण्यात येईल. म्हणजे लेखी परीक्षेचा जो काही प्रवेश आहे तो देण्यात येईल असं आपल्याला या चौथ्या क्रमांकाच्या पॉईंटमधून समजते. म्हणजे होप्स आहे की जवळपास सर्वच विद्यार्थ्यांची परीक्षा होईल आणि आता आपण नऊशे ते हजार रुपये फी भरतोय तर त्यामध्ये आपली एक्झाम होणं गरजेचं आहे. एक्झाम दिल्याच्या नंतर जो काही रिझल्ट लागेल त्यावरच आपला निर्णय ठरू शकतो. तर इथे एक्झाम घेणं गरजेचं आहे कारण की आपण फीसुद्धा जास्त भरली आणि आपण परीक्षेची तयारीसुद्धा करतोय. पाचव्या क्रमांकाच्या पॉईंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे शॉर्टलिस्टबाबत. तर पाचव्या क्रमांकाचा पॉईंट काय म्हणतो, जाहिरातीस अनुसरून प्राप्त झालेल्या अर्जाच्या संख्येनुसार व उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रता व त्यातील गुणवत्तेनुसार अल्पसूची तयार करण्याचे व त्यानुसार लेखी परीक्षेसाठी आणि किंवा निवड प्रक्रियेच्या कुठल्याही टप्प्यावर पात्र उमेदवारांची निवड करण्यासाठी गुणमर्यादा ठरवण्याचे सर्व अधिकार प्रशासन, उच्च न्यायालय यांनी आपल्याकडे राखून ठेवलेले आहेत. म्हणजे पहिला पॉईंट चौथ्या क्रमांकाच्या सूचनेमध्ये ते म्हणतात की जे काही विद्यार्थी फॉर्म भरतात, जे पात्रता पूर्ण करत असतील, अटी पूर्ण करत असतील, त्यांची या ठिकाणी प्रवेशासाठी जो काही प्रवेश आहे त्यांचा स्वीकारण्यात येईल किंवा त्यांना लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात येईल. पण पाचव्या क्रमांकाच्या सूचनेमध्ये त्यांनी असं सांगितलंय की जे काही प्राप्त झालेले अर्ज राहतील त्या अर्जांमधून शैक्षणिक पात्रता असो किंवा इतर काही गुणवत्ता असतील तर त्या आधारे उमेदवाराची अल्पसूची तयार करण्याचे सर्व अधिकार हे न्यायालयाने राखून ठेवलेले आहेत. म्हणजे आता यामधून नेमकं क्लिअर होत नाही की ते ShortList लावणार आहेत किंवा नाही. आता जे फॉर्म आलेले आहेत ते त्यांची संख्या भरपूर प्रमाणात आहे. जी आपली एक्झाम होणार आहे ती मे बी जे काही ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरलाय, म्हणजे मुंबईला भरलेला असेल, काही जणांनी नागपूरला भरलेला असेल, तर जिथे आपण फॉर्म भरलाय त्याच सेंटरमध्ये आपली परीक्षा होण्याची शक्यता आहे. एक्झाम सेंटर जे आपल्याला राहील ते मे बी नागपूर, औरंगाबाद तसेच या ठिकाणी जे आपलं मुंबई न्यायालय आहे त्या ठिकाणीच ते शहर राहण्याची शक्यता आहे. तर तिथे असं सांगण्यात येत आहे की एवढ्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेणं शक्य आहे का, अशा स्थितीत न्यायालय ShortList लावेल का? आणि या जाहिरातीमध्ये ऑलरेडी न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे की अल्पसूची लावण्याचे सर्व अधिकार हे न्यायालयाकडे ठेवण्यात आलेले आहे आणि विशेष म्हणजे अल्पसूचीला त्यांनी हायलाईटसुद्धा केलेला आहे, बोल्ड फॉन्ट इथे त्यांनी दिलेला आहे. म्हणजे ही जी आहे ती महत्त्वाची बाब आहे अल्पसूचीच्या बाबतीत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की नेमकं न्यायालयाचं सध्या म्हणणं तरी काय आहे. तर न्यायालय पहिल्या सूचनेमध्ये म्हणतं की जे विद्यार्थी पात्र असतील त्यांना लेखी परीक्षेसाठी बोलावलं जाईल आणि पाचव्या क्रमांकाच्या सूचनेमध्ये न्यायालय सांगतं की ShortList लावण्याचे सर्व अधिकार हे न्यायालयाकडे राहतील गुणवत्तेच्या बेसिसवर. तर यामधून नेमकी बाब क्लिअर होत नाही. तुम्ही तुमचा अभ्यास हा सुरू ठेवा. मे बी पॉसिबिलिटी आहे की मा-, मार्चमध्ये तुमची एक्झाम होऊ शकते किंवा एप्रिलमध्ये सुद्धा तुमची एक्झाम जाऊ शकते. तर त्याच दृष्टिकोनातून जो काही सिलेबस आहे त्यानुसार तुम्ही तुमचा अभ्यास सुरू ठेवा. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती आपल्याला कळेलच आणि जर ShortList लावायची असली तर थेट ShortList न्यायालयाकडून सुद्धा लावण्यात येऊ शकते. तर सध्या तरी ही अपडेट आहे. न्यायालयाने ऑलरेडी जाहिरातीमध्ये काही गोष्टी मेन्शन करून त्यांची बाजू सेव्ह केलेली आहे, त्यावर आपण आक्षेप घेऊ शकत नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही होती ShortList संदर्भात न्यायालयाची बाजू. याबद्दल तुम्हाला काय वाटते, ShortList लावायला पाहिजे किंवा सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा घ्यायला पाहिजे, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता आणि तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरलाय तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. मुंबई उच्च न्यायालयाची जी काही भरती आलेली आहे, ज्यामध्ये शिपाई, लिपिक, स्टेनोग्राफर आणि ड्रायव्हरसारखी पदे आहेत, तर तिथे ShortList लागणार आहे का, नेमकं न्यायालयाचं म्हणणं आहे तरी काय, तर याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे की आता आपण फी तर भरली, फॉर्म तर भरलाय, परीक्षेची तयारीसुद्धा करतोय, यामध्ये जर त्यांनी ShortList लावली तर आपण एक्झामला पात्र ठरू किंवा नाही ठरू. आणि अर्ज संख्या जर आपण पाहिली तर भरपूर प्रमाणात अर्ज जास्त आलेले आहेत. तर त्याच दृष्टिकोनातून न्यायालयाने अधिकृत जाहिरातीमध्ये काय सांगितलेलं आहे त्याची माहिती आपण इथे बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल, विशेषतः शिपाई पदाचा, तर त्यासाठी आपण स्पेशल टेस्ट सिरीज लॉन्च केली, जी की नवीन पॅटर्नवर आधारित असून संपूर्ण प्रश्न हे अभ्यासक्रमानुसार या ठिकाणी आपण मांडलेले आहेत. एकूण तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका मिळत आहे आणि त्याची किंमत आहे फक्त पन्नास रुपये. ओरिजिनल प्राइस शंभर रुपये आहे, पण सध्या तुम्हाला ऑफरमध्ये फक्त फिफ्टी रुपीजमध्ये या ठिकाणी टेस्ट सिरीज घेऊ शकता तुम्ही. तर जो काही नंबर दिलेला आहे त्यावर कॉल करून तुम्ही तुमच्या नावाची नोंदणी आताच करू शकता, जर तुम्ही शिपाई या पदासाठी फॉर्म भरलेला असेल तर. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ऑफिशियल नोटीस डाउनलोड केलेली आहे आणि त्यामधला स्क्रीनशॉट तुम्हाला मी दाखवतोय. यामध्ये जे काही निवड पद्धती असते आपली, म्हणजे सिलेक्शन प्रोसेस असते, तर त्या अंतर्गत त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. पहिली सूचना आहे ती म्हणजे उमेदवारास मराठी भाषा बोलता, वाचता आणि लिहिता येणे आवश्यक आहे. नंतर दुसऱ्या क्रमांकाची सूचना आहे, परीक्षेचा प्रकार, परीक्षा स्थगित करणे किंवा रद्द करणे, अंशतः त्यामध्ये बदल करणे याबाबत सर्व अधिकार प्रशासन उच्च न्यायालय मुंबई यांनी स्वतःकडे राखून ठेवलेले आहेत. याबाबत कोणालाही कोणत्याही प्रकारचा दावा सांगता येणार नाही. म्हणजे अगोदरच त्यांनी त्यांची बाजू ही सेव्ह करून ठेवलेली आहे. जी काही एक्झाम आहे किंवा एक्झामचा पॅटर्न राहणार आहे की एक्झाम कशा पद्धतीने घ्यायची ते सर्वच्या सर्व अधिकार त्यांच्याकडे राहतील असं त्यांनी ऑलरेडी जाहिरातीमध्ये मेन्शन केलेलं आहे. नंतर तिसऱ्या क्रमांकाची सूचना आहे ती म्हणजे सदरू जाहिरातीमध्ये दर्शवलेल्या पदसंख्येत बदल होण्याची शक्यता आहे. कोणत्याही कारणास्तव पदे कमी किंवा जास्त झाल्यास निवड केलेल्या उमेदवारास नियुक्तीबाबत हक्क प्रस्थापित करता येणार नाही अथवा निवड प्रक्रिया रद्द झाल्यास कोणताही दावा सांगता येणार नाही. म्हणजे ज्या काही जागा आलेल्या आहेत तर त्यामध्ये सुद्धा वाढ किंवा त्या जागा कमी केल्या जाऊ शकतात. अशा स्थितीत उमेदवार हे पुन्हा त्यावर आक्षेप घेऊ शकत नाही. चौथ्या क्रमांकाचा पॉईंट आहे तो म्हणजे अर्जदार जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पात्रता व अटी शर्तीनुसार पात्र आहे असे समजून त्याला लेखी परीक्षेकरिता तात्पुरता प्रवेश देण्यात येईल. मुलाखती नियुक्तीपूर्वी उमेदवाराची जाहिरातीनुसार पात्रता तपासण्यात येईल आणि त्यावेळी उमेदवार अपात्र आढळल्यास त्याला मुलाखतीसाठी किंवा नियुक्तीसाठी अपात्र ठरवले जाईल, याची सर्वस्व जबाबदारी उमेदवाराची राहील. तर आता पहा विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही चौथ्या क्रमांकाचा पॉईंट आहे यामधून आपल्याला थोडाफार पॉझिटिव्ह थिंकिंग दिसतो. त्याचं रिझन म्हणजे काय, तर अर्जदार जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पात्रता व अटी शर्तीनुसार पात्र आहे असे समजून त्याला लेखी परीक्षेसाठी तात्पुरता प्रवेश देण्यात येईल. म्हणजे लेखी परीक्षेचा जो काही प्रवेश आहे तो देण्यात येईल असं आपल्याला या चौथ्या क्रमांकाच्या पॉईंटमधून समजते. म्हणजे होप्स आहे की जवळपास सर्वच विद्यार्थ्यांची परीक्षा होईल आणि आता आपण नऊशे ते हजार रुपये फी भरतोय तर त्यामध्ये आपली एक्झाम होणं गरजेचं आहे. एक्झाम दिल्याच्या नंतर जो काही रिझल्ट लागेल त्यावरच आपला निर्णय ठरू शकतो. तर इथे एक्झाम घेणं गरजेचं आहे कारण की आपण फीसुद्धा जास्त भरली आणि आपण परीक्षेची तयारीसुद्धा करतोय. पाचव्या क्रमांकाच्या पॉईंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे शॉर्टलिस्टबाबत. तर पाचव्या क्रमांकाचा पॉईंट काय म्हणतो, जाहिरातीस अनुसरून प्राप्त झालेल्या अर्जाच्या संख्येनुसार व उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रता व त्यातील गुणवत्तेनुसार अल्पसूची तयार करण्याचे व त्यानुसार लेखी परीक्षेसाठी आणि किंवा निवड प्रक्रियेच्या कुठल्याही टप्प्यावर पात्र उमेदवारांची निवड करण्यासाठी गुणमर्यादा ठरवण्याचे सर्व अधिकार प्रशासन उच्च न्यायालय यांनी आपल्याकडे राखून ठेवलेले आहेत. म्हणजे पहिला पॉईंट चौथ्या क्रमांकाच्या सूचनेमध्ये ते म्हणतात की जे काही विद्यार्थी फॉर्म भरतात, जे पात्रता पूर्ण करत असतील, अटी पूर्ण करत असतील त्यांची या ठिकाणी प्रवेशासाठी जो काही प्रवेश आहे त्यांचा स्वीकारण्यात येईल किंवा त्यांना लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात येईल. पण पाचव्या क्रमांकाच्या सूचनेमध्ये त्यांनी असं सांगितलंय की जे काही प्राप्त झालेले अर्ज राहतील त्या अर्जांमधून शैक्षणिक पात्रता असो किंवा इतर काही गुणवत्ता असतील तर त्या आधारे उमेदवाराची अल्पसूची तयार करण्याचे सर्व अधिकार हे न्यायालयाने राखून ठेवलेले आहेत. म्हणजे आता यामधून नेमकं क्लिअर होत नाही की ते ShortList लावणार आहेत किंवा नाही. आता जे फॉर्म आलेले आहेत ते त्यांची संख्या भरपूर प्रमाणात आहे. जी आपली एक्झाम होणार आहे ती मे बी जे काही ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरलाय म्हणजे मुंबईला भरलेला असेल, काही जणांनी नागपूरला भरलेला असेल, तर जिथे आपण फॉर्म भरलाय त्याच सेंटरमध्ये आपली परीक्षा होण्याची शक्यता आहे. एक्झाम सेंटर जे आपल्याला राहील ते मे बी नागपूर, औरंगाबाद तसेच या ठिकाणी जे आपलं मुंबई न्यायालय आहे त्या ठिकाणीच ते शहर राहण्याची शक्यता आहे. तर तिथे असं सांगण्यात येत आहे की एवढ्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेणं शक्य आहे का, अशा स्थितीत न्यायालय ShortList लावेल का? आणि या जाहिरातीमध्ये ऑलरेडी न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे की अल्पसूची लावण्याचे सर्व अधिकार हे न्यायालयाकडे ठेवण्यात आलेले आहे आणि विशेष म्हणजे अल्पसूचीला त्यांनी हायलाईटसुद्धा केलेला आहे, बोल्ड फॉन्ट इथे त्यांनी दिलेला आहे. म्हणजे ही जी आहे ती महत्त्वाची बाब आहे अल्पसूचीच्या बाबतीत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की नेमकं न्यायालयाचं सध्या म्हणणं तरी काय आहे. तर न्यायालय पहिल्या सूचनामध्ये म्हणतं की जे विद्यार्थी पात्र असतील त्यांना लेखी परीक्षेसाठी बोलावलं जाईल आणि पाचव्या क्रमांकाच्या सूचनेमध्ये न्यायालय सांगतं की ShortList लावण्याचे सर्व अधिकार हे न्यायालयाकडे राहतील गुणवत्तेच्या बेसिसवर. तर यामधून नेमकी बाब क्लिअर होत नाही. तुम्ही तुमचा अभ्यास हा सुरू ठेवा. मे बी पॉसिबिलिटी आहे की मा-, मार्चमध्ये तुमची एक्झाम होऊ शकते किंवा एप्रिलमध्ये सुद्धा तुमची एक्झाम जाऊ शकते. तर त्याच दृष्टिकोनातून जो काही सिलेबस आहे त्यानुसार तुम्ही तुमचा अभ्यास सुरू ठेवा. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती आपल्याला कळेलच आणि जर ShortList लावायची असली तर थेट ShortList न्यायालयाकडून सुद्धा लावण्यात येऊ शकते. तर सध्या तरी ही अपडेट आहे. न्यायालयाने ऑलरेडी जाहिरातीमध्ये काही गोष्टी मेन्शन करून त्यांची बाजू सेव्ह केलेली आहे, त्यावर आपण आक्षेप घेऊ शकत नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही होती ShortList संदर्भात न्यायालयाची बाजू. याबद्दल तुम्हाला काय वाटते, ShortList लावायला पाहिजे किंवा सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा घ्यायला पाहिजे, ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता आणि तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरलाय तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.